बाबा बाबा बिर्याणी बघा कवरी आहे. तुम्हाला बी पाहिजे बिर्याणी? बिर्याणी पाहिजे तुम्हाला बी? पलाली. पाऊस पडते बाई सकाळपासून. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Jaymhatre vlogsमध्ये. साडेबारा झालेत आणि पाऊस पडतोय. घरी बिर्याणी बनवले, मस्त पाऊस पडते. दही घ्यायला आलो, दही. चला बाई दही घेतले, मस्त रायता बनवतो, बिर्याणी जोडीला खायला मजा येईल. चला बाई घेतले जेवण, आता जेवण घेतो फटाफट.
साल पहले लेफ्टिनेंट राम ने मुझे एक जिम्मेदारी सौंपी थी। का कितना इंतजार है और इसमें कितनी कहानियां।
चला मित्रांनो, आता चार वाजलेत आणि सॅटर्डे नाईट आहे, तर आजचू पण आलेला. काश्मीरला आलोय आता नाश्ता करायला.
झाला नाश्ता झाला नंतर बोलते.
अरे मग लेट आठवलं ना व्हिडिओ काढायचं.
घे मग प्लेट घे मग,
काश्मीरला आलोय, राहिलं पोट भरलं, बस जायला.
दाखवा ना.
गरमा गरम
शेट खातात आम्ही फक्त.
एकटा खाते, आम्हाला काय नाही दिलं त्याने.
काय करायचं जाऊ दे.
ए उद्याचं प्लॅनचं काय आहे?
जायचं नाही बघ, हे वीस रुपये, हे वीस रुपये.
गरीबी आहे, गरीब आहे.
आपण जाऊ ना मस्त. हे तुला चाळीसच आहे.
चाळीस आहे.
हे अचूर
तू जान ए, ए अमृत का अमृत किती
हे किती आहे?
अमृतुल्य.
हे अजून ते
काय पन्नास का दे, इतना बडावाला दे बे.
चहाचा स्पॉन्सर जय भोईर.
माउंटेन ड्यू, माउंटेन ड्यू सबके.
चला मित्रांनो, खूप दिवसानंतर काशीमीरा नाईट आउट मारले आम्ही. सॅटरडे नाईट नाश्ता, चाय नाश्ता झालेला आहे. आता निघतोय गावात, उद्याचा प्लॅन चालू आहे. आता नाश्ता आणि पार्सल घेतले गावात नेवाला.
गावाचा दिवस नाही.
ए जाऊ नको रे बकरे. ए थांब ना रे. अरे नको जाऊ रे. अरे चालले ना आपण सगळे आहो ना. ए भिजव रे, भिजव. ए टाकीमध्ये पाणी काढ, टाकीमध्ये पाणी काढ.
अरे मी लवकर येणार आहे.
ए काय नाही लवकर. ए पागलच यो, कैसा येत येत ए ए पागलच आहे रे तू.
हा मग लवकर येणार आहे.
आहे त्या चपलाशी उपट्या मारतात. प्रतीकचा फोन पाहिजे
चला बाई, आलेत सर्व. बाकी लोक तल्यावर आहेत, तळ्यात मळ्यात आहेत, तर तिथे भेटूया आपण.
अर्ध्या तल्यात गेलेत, तल्यात मल्यात. होय, मला चेतावणी नको देऊ, मी बेकार टाकी फुल करीत नाही.
चला बाई, निघतोय आम्ही. मस्त पाऊस पडतोय सकाळपासून. आम्ही दीडला उठलो. काल रात्री नाईट आउट मारलेली, तर तेव्हाच प्लॅन झाला की जायचं आहे. तर आता चाललोय. सकाळी आठ वाजता झोपलो. नाईट आउटला मस्त नाश्ता वगैरे केला, फिरत होतो काशीमिरा साईडला.
आता आम्ही चाललोय व्हिडिओ बनवायला.
चला, कुठे चाललोय ते सगळे जोडीला असतील तेव्हा सांगतो. अजून फिक्स नाही झाले कुठे जायचं आहे ते. आ गडी उभे आहेत. काय रे, काही चाललं तुम्ही?
माहित आहे तुम्ही गाड्या चालली,
काही चाललं?
माहित आहे तुम्ही गाड्या चालली का?
अरे पण काही चाललं?
पोवाला पोहतो चालेल.
तलेन हे कोणचं आहे?
हम लोग का बादशाह का बादशाह आ गया है.
हे काय पालीलाच जाता का काय जाता? पालीला जाता.
पालीवरची डोंगरावर.
इथं मी पोरं बेकार आहे ना.
चला बाई, पालीला एक हिडन जेम आहे, काहीच माहिती नाही, पहिल्यांदा चाललोय. तर तुम्ही पण लास्ट पर्यंत बघा कसं काय असणार आहे, किती मजा करणार आहोत.
आम्ही पण पहिल्यांदाच चाललोय. आम्ही पण पहिल्यांदाच चाललोय.
<laughs> सगळे पहिल्यांदा चाललेत, म्हणजे पोरं स्टोरी टाकतात आणि स्पॉट आवडला आम्हाला, तर जाऊन बघू, ट्राय करू कसं काय.
आमचा पॉलिटिकल ए ए पॉलिटिकल भाऊ आलेले आहेत आमचे.
आमचे दादा आलेले आहेत, एकच वादा प्रीतम दादा.
ए झोमॅटो वाला दाखव.
झोमॅटोवाला आहे, ऑर्डर द्यायची असेल देऊ शकता बिंदास.
ए झोमॅटो वर फोन दाखव.
Zomato phone,
iPhone आयफोन I fifteen pro.
Zomato वाले आयफोन वापरतात भाई.
थंड आहे पाणी, थंड आहे,
गरम आहे,
गरम आहे का?
गरम आहे.
खल्लास. चप्पल जातीन पती. अरे थंडीन पोतन बाबा, बाकी बघतान मग कसं.
बिर्याणी
आणि आम्ही बिर्याणी सांगितले दोन किलो कव्वा बिर्याणी, आम्हाला पाच रुपयाच्या हिशोबाने पडले. टेस्ट भारी असते, कावल्याला पोलिओ पण असते.
ए विकी दादा बरोबर बोललेला, याला पाणी कमी पडेल बकरीला, ते बघ
उभा आहे तो, पाणी कमी पडलाय.
पितंबर वाला जायला.
मला गेला. चला आता निघतोय. हा आवाज थोडा हे झाला आमचा. सोमपाटील, झोप झाले का पूर्ण? काल नाईटला खूप धमाल केले वाटत, डोल्यावरती झोप ये. चल गाडी का
अरे थांब पतिकानी
मग फोर व्हीलर तर जाऊ दे बाजूला, वेडा कुठला. चला बाई, फायनली दोन वाजले आणि सगळे जमलेत आणि थंडा बिंडा घेतलाय.
ते खाल्लं नाही कटले कटलेट खाया ना तू, थम्सअप नाही घेतला हो काय?
चला रे.
चला भाई, वेदांत देखील आलेला आहे.
रडा लागेल.
चला चलो, एक मेंबर जॉईन. आणि आता एवढीच पब्लिक आहे, निघतोय तर डायरेक्ट भेटूया रस्त्यावर. मस्त सिनेमॅटिक शॉट्स. ए गुरगुर कर गुरगुर. ये पागल पोरा, ये पागल पोरा नुसता पीप पीप करीत राहत आहे. काय करते? अरे आलू चालव रे जय.
हा चालेल.
नको हे इगे इगे तेवीस नंबर घे, भारी वाटते.
अरे अरे ही बर नाही.
कुठली आपल्या कुठे सांग रे गोपरे, कुठे सांग, कुठली घेऊ?
याने ट्रॅक घातलाय ना, चड्डी घेते यो.
ब्लॅक कलरची घे ना कुठली.
ब्लॅक दादा, ब्लॅक दिखा ना.
ब्लॅक दे ना, ब्लॅकच दे.
ही मस्त वाटते ना तेवीस नंबर.
डार्क डार्क हा घे, डार्क घे.
हो घे, मस्त आहे. पप्पाला पण बी होईल, पप्पाला बी होईल.
प्युअर ब्लॅक नाही का?
अरे काल ना भेटते ती.
सिरियसली बोलतोय, चांगले वाटते.
चांगली वाटते.
किती लागेल?
कितीला? गावांची जायचं आहे गावातून पालीगाव, पालीगाव.
होय चला रे.
चला चला, मस्त गावातून चाललोय. प्रॉपर गाव आहे. विसरलो <laughs> इथून का ए.
ए थांबा नाही नाही सॉरी बाय मिस्टेक. टर्न इकडे होता. अरे तिथे तिथे झाले.
तर आम्हाला थोडा आमचा जो माणूस आहे ना त्याला अधुरी आहे ऍड्रेस. तर पाहूया जातो की नाही वन टेक मध्ये, की कोणाला विचारायला लागते. बघूया कसं काय ते. आमची आत्या राहते गावात, याच गावात.
रस्ता आहे.
आई शपथ, कंची ना कंची चालले.
टप्प नाही रे.
ए कोणते ग- ए काय आहे काय रस्ता खपते.
अजून अजून आतली.
आई शपथ, कुठून कुठे निघालो काही समजलं नाही. तुला समजत कशाला नाही, तुला समजत कशाला नाही. काय पोहाला आणले काय शेतान? आहेच गाडी, गाडी आहेच ठेवायची. अरे
अरे
याच्या वाक्य बरोबर नाही.
अरे
चल चल चल,
काय गाडी.
अरे आगे जा.
चल सरळ.
ए चल मग पुढे पुढे चल थोडा.
गाडी बंद पडलेली आहे.
गाडी बंद पडलेली आहे.
न्यूट्रल आहे.
थांब जरा.
इज्जत नको घालू त्याची. होट रसीले होट रसीले तेरे होट रसीले, तुला समजत कशाला.
Mountain Dew, Mountain Dew.
हल गाडीला एबीएस आहे आपले सगळे.
काय नाही आवरा म्हणणे आहे कमरेवर आहे. येतानाच पडू ना तुझ्या. उठला बघ कशा डांगीला आहे.
काय नजारा आहे भाई, काय नजारा, एक नंबर.
वॉटर लाईट.
ओ भाई क्या मजा. आमच्या भाऊला लगेच तालुका आहे, भाऊला तालुका आहे खूप. ही आई शपथ, हे बघ पाण्याच्या मधून चालले. ओ बाय, कडक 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 कडक.
ए रस्ता बघून या, कडे बघून या. शपथ काय व्ह्यू आहे, घरवाल्यांना काय वाटतं ना.
अतिशय सुंदर असा व्ह्यू आहे, अतिशय सुंदर असा नजारा इथे आपल्याला साक्षात उत्तन मध्ये पाहायला. चला बाई, गाड्या बघा केवढ्या आणि पाण्यामुळे ना व्हिडिओच बंद झाली. अतिशय सुंदर असं नजारे होते बाई येता येता.
पब्लिक आले वाटते.
आणि पब्लिक खूप आहे, गाड्या पण दिसत आहेत बघा. जास्त काय नाही, गाववालेच असतील इकडले, कारण जास्त लोकांना स्पॉट माहिती नाही असं मला वाटते. बघूया सच्चाई काय आहे, तिकडे जाऊनच समजेल.
अरे तेव्हा पुढे पण रस्ता असतो.
हे थांब, हे काय दाखवू?
ये
आवडी तुम्हाला
आवरे जवळ
हे आहे.
आम्हाला वाटलं जरा जरा ट्रॅकिंग विकिंग करायला लागेल मजा लागेल.
हेच आहे. अरे मला बी तेच वाटलं, धबधबा आहे, धबधबा सस्तावाला धबधबा आहे बघा.
सगळे घाबरले, कोणतरी आलाय.
अ, अ, आपले माननीय श्री प्रीतम दादा तायडे इथे उपस्थित झालेले आहेत, थंडावलेले आहेत.
ए प्रीतमला यायची
ही घसरते मग चप्पल एकदा लास्ट येत
पाऊस पडते, धबधबा बाकी सगळ्यांना ना.
<laughs>
खाली कसं जाऊ घसरगुंडी.
पाणी वाहत आहे. ए आहे नाही जमलं ना डायरेक्ट धावकीला गाड्या फिरवायच्या.
धावगी उलट हे बरं आहे उलट धावगी चालू.
आई शपथ, पतीची गाडी.
एवढं बावडे
अरे तुम्ही काय रे बावडी,
आलू
पाणी बरं आहे का?
परफेक्ट आहे.
परफेक्ट का परफेक्ट?
परफेक्ट.
चला बाई, इथे बावडी आहे. ऍक्च्युली स्टोरी बघणाऱ्यांनी चुकीनी चुकीचं बघितलं. तर आता आपण चाललोय धावगीला. मस्त आमचं टायमिंग चुकी भावाचे आहे.
नाही, आम्ही बरोबर बघितलेलं, पण ते व्हिडिओ मध्ये बरोबर दिसलं नाही.
व्हिडिओ मध्ये फिल्टर वगैरे असतात ना, तर ते अतिशय सुंदर वाटते.
मला वाटतं वेलंकनी.
नको वेलंकन नको, धावगीला जाव, धावगीला जाव, धावगीला जाव. गर्दी असेल पण मजा करू. चला, कधीपासून भाई प्लॅन होते जावाचा, पण कोण ना कोण एक आहे एक तही जाते. हो, इथे रेड रेड चिल्ली चायनीजला चायनीज घ्यायला थांबलोय. कोळी कोळी. चला भाई, पार्सल घेतले, आता निघतोय आम्ही. आ क्या बात कर रहा है? जी ए गोवा पासिंग. चला चला बाई, भूत बंगल्याला पोचलोय. इथून धावगी आहे आणि आबाई इथेच कुठेतरी आहे. फोन करून बोलून घेतो. रुका दे ना, सब लोग साथ में चलते. चला बाई, तीन पार्टनर ऍड झालेले आहेत. खात खात थांब, काय चालली? काय पाऊस आहे बाई, मजबूत मजबूत पाऊस आहे, मजबूत. मोबाईल अख्खी वाट लागले भिजून, पण तरी शॉर्ट घेतोय तुमच्यासाठी. बघा काय सीन वाटतोय. क्या हॉटेल है ना इधर? हो भाई, काय तो नजारा भाई, नुसता लोणावला. पाऊस मजबूत आहे. हीच वाट आहे वाटत ती. आई शपथ, काट लागलं.
ओ भाय ओ भाय ओ भाय, असं वाटतंय डोंगर नाही फॉरेस्ट.
दादा वाहन बघ वाहन.
वाहना
तू पकड, मी उडी मारतो.
थांब थांब, चल पहिला आतमध्ये तर चल. अचू
ए, मला पण
प्रमोद भाय
आमचा प्रो एवढे लीड भाई. जय भाई इतना लीड क्यों आया?
<laughs> नाही आहेत ना पोरं.
दोघे झाले तिघं. हो युट्यूबर कसं काय तुम्ही?
बॉडी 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 दाखव बॉडी. आ
बॉडी बिल्डर नितीन म्हात्रे चॅम्पियन जिमचे.
अरे त्याला व्हिडिओ करता उडी मारायला जरा.
चला बाई, अजून हे लोक आले नाही. मार उडी मार. दिसलाय का नाही माहिती नाही, पण काढली व्हिडिओ. बाई मग गर्दी तर आहे, चांगलीच गर्दी आहे. इकडे पण पब्लिक आहे आणि इकडे पण गर्दी आहे. आता वेदांत उडी मारतोय. ओ बाय, अतिशय सुंदर झेल.
ब्लॉग बनवतो द्यायला आता.
काय ना काय करतो ने. चल एक एक दोन तीन. बाई ह्योच रस्ता यायचा, पण आम्ही इथून आलो यंदा. पाणी मजबूत आहे बघा, वाहता पाणी आहे.
पोरांचं काय माहिती नाही, पन्नास पन्नास इथे विकून टाकू का?
राईस आणले आहे, धंदा करतो होता. पन्नास पन्नास ला राईस आहे, शंभर ला.
आणलं ना आपण एवढं लांब.
मग चल जाऊ, चल बघू चल. बाबा बाबा
ते दिवशी आम्ही आणलं ना, एवढा पाणी नव्हता
हे बघ काय चप्पल आपोआप पाय पुढे जातो ने बा.
चलिया वडापाव. ए खड्डा आहे,
मला धरू नको, तू बी जाशील.
पुढे खड्डा आहे, पुढे खड्डा आहे, खड्डा आहे,
हा आणखी चल.
बोलू खड्डा आहे.
हे काहीतरी गेलं, मुली चष्मा गेला, चष्मा पडला, भेटतच नाही. शोधतोय आम्ही. हे लोकांनी पण खूप मदत केली पण नाही भेटत आहे. आणि अजून हे लोक आले नाहीत खाली. आणि खूप भाई पाणी बघा.
ओय, चष्मा पडला आहे, वाहून गेला. हे लोक आले आता. गेला चष्मा. गर्दी बघा बाई. आणि म्हणजे पाण्याची जो प्रेशर आहे ना खूप जास्त आहे. चप्पल अशी उडतन नसते. बकरी बघा बकरी. पाणी मजबूत आहे. <laughs> चलो बाय, राईस खायला चालू झालेला आहे. ओव्हर भूक लागली ओव्हर. नाही, फुल राईस घेतले. ते शेजवान आहे. <laughs> शेजवान बघा कवरी दिले. सूप. बाबा बाबा, मजबूत पाणी आहे मजबूत. बाबा बाबा, काय फ्लो आहे भेंडी. बाबा हे बघ पाया पप्पाटी जातय. हे काय मोर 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 आहे, मोर आयलाय, मोर आयलाय. बाबा बाबा, गर्दी बघा ना, एक नंबर आहे. वाटते लोणावळ्याला आले हो. गर्दीच गर्दी नुसती. ऐ दादा. मस्ती चालू है.
अरे फिर भी भाई वो मस्ती पैर स्लिप होगा जाएगा, सर फटेगा.
Vlog vlog vlog.
कहानी ये हलकट जवानी, ये हलकट जवानी, मिठाई नमकीन पानी, ये हलकट जवानी, ये हलकट जवानी. चलो बाय. आई शपथ. ए वेदांत काय, वेदांत काय, वेदांतला आहे के वेदांतला ढकल. ए, ए ओ प्रीतमदाला नीट आणा. ए याला वाचू नका कोणी जा. चला चप्पल. कोण गेलाय? भाई भाई कुछ दिख रहा नहीं, भाई भाई भाई. चला भाई पाणी वाढलंय, फार पाणी वाढलंय. Like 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 share subscribe.
Like share करा. आम्ही माझा धबधबा आलो आणि धबधबा फक्त मोठा आहे, पाणी एकदम इथं खास आहे मित्रांनो.
जाऊ दे जाऊ दे, चला चल दादा. चप्पल तिकडे ठेवलेली एकच आहे आणि एक वाहून गेली. म्हणजे बोलतात ना नशीब एकदम खराब आहे नशीब. हा दिसली ती तुला? काय अरे गेली चप्पल, चष्मा खड्डा आहे. चल काय काय ए बाय काय काय बोलता काय आहे यार, चप्पल गेली,
चप्पल तरी होती, तुझी चप्पल वाणीला गेले.
वाहनीलाच गेली, एक होती एक. हट, नशीब घाण आहे एकदम, मूडच ऑफ झाला. चष्मा पण गेला, चप्पल पण गेले. बाई तुम्ही येत असाल ना अशा जागेवर तर खूप सावधान राहा, खूप स्वतःच हे घ्या, काळजी घ्या. बाई पाणी मजबूत वाढलेलं, असा रिला ना कोण वाहनीला डायरेक्ट जाईल, थांबणारच नाही.
चला बाई, आलो वरती डायरेक्ट, घरीच भेटूया. पायाला दगड टोचतान बेकार सगळं गेलं, लेके सब आया था, जाते वक्त कुछ नहीं रहा. चला बाई, किती वाजला? पाच.
तुला माहित ना, चेक कर.
चेक कसं करू आता, व्हिडिओ चालू आहे. आणि यांचं पोवाची इच्छा पूर्णच नाही होत आहे, आता गावन पोवायला लागलंय परत येऊन. ए भेटलं का? भेटला टी शर्ट? दाखव दाखव. सेव्हन्टी सेव्हन्टी स्पोर्ट्सला गेलेला भाऊ. आणि आम्ही आता आलोय, पाच वाजून गेलेत. बघू टी शर्ट आणलेत सेव्हन्टी सेव्हन्टी स्पोर्ट्स मधून. सिल्वर स्टार कितीला आहे?
काय सांगू नाही शकत.
ब्लॅक आहे बाबा बाबा.
ए मेला मेला गेला खाली मेला.
मम्मी आता चीज बॉल बनवते. सेजलला टिफिनला न्यायला. चला बाई, कालची बिर्याणी आहे आणि चिकन पण बनवलेलं, तर तेच खाणार आहे आता. बसलोय जेवायला आणि आल्या आल्या झोपलेलो, खूप झोप आलेली, खूप थकलेलो ना, आणि नाईट पण मारलेली, तर जास्त काही झोप नाही भेटली. आठ वाजता झोपलेलो सकाळी आणि एक का दीडला काय नाही, बारा का साडेबाराला उठलेलो काय ते. तर तेच चला आजसाठी एवढंच. व्हिडिओ आवडले असेल नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. बाय बाय, जय हिंद, जय आगरी कोळी, जय महाराष्ट्र.